युवकांमधील गुन्हेगारीचे प्रमाण कमी व्हावे आणि युवकांना आणि युवतींना रोजगार मिळावा या दृष्टीने यवतमाळ जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख कुमार चिंता यांनी एक कार्यक्रम राबविलेला आहे. त्या कार्यक्रमाचे नाव आहे ऑपरेशन प्रस्थान. आणि या ऑपरेशन प्रस्थान या माध्यमातून युवकांना मार्गदर्शन करून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे आणि गुन्हेगारीचे प्रमाण कमी करणे हे त्यांचे एक स्वप्न आहे. आणि त्यातून त्यांनी या भव्य अशा रोजगार मेळाव्याचे आयोजन ठिकठिकाणी करणे सुरू केलेले आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी उमरखेडचे ठाणेदार शंकर पांचाळ, त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक भगत ते सहाय्यक पोलीस निरीक्षक राऊत मॅडम यांच्या पुढाकाराने या ठिकाणी एक भव्य अशा रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात युवक युवती यांनी सहभाग घेतला आणि यामधून रोजगार कसा मिळवता येतो याची माहिती देण्यात आलेली आहे. आणि अनेक कंपन्या ह्या ठिकाणी येऊन मार्गदर्शन करून ज्यांच्यामध्ये लायकी आहे किंवा ज्यांना ट्रेनिंग घेण्याची गरज आहे त्याच्या माध्यमातून अशा युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याची संधी कंपनी देत आहे. आणि यातून गुन्हेगारीचे प्रमाण कमी व्हावे असा एक प्रमुख उद्देश माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या ऑपरेशन प्रस्थान या माध्यमातून होताना दिसत आहे. याबद्दल अधिक माहिती अग्निबाणशी बोलताना उमरखेडचे ठाणेदार शंकर पांचाळ यांनी दिलेली आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड. तर आता आपण जाणून घेऊया पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांची प्रतिक्रिया.
माननीय पोलीस अधीक्षक आदरणीय कुमार चिंता सरांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रस्थान हे एक अभियान राबवले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून युवकांसाठी रोजगार उपलब्ध व्हावा आणि जे बेरोजगार युवक आहेत, जे व्यसनाकडे वळत आहेत, गुन्हेगारीकडे वळत आहेत, तर त्यांनी कुठेतरी त्यांना मुख्य प्रवाहात आणून त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणं आणि त्या माध्यमातून पोलीस जनता संबंध वृद्धिंगत करणं, विशेषतः युवकांमध्ये पोलिसांच्या संदर्भात असलेला सुसंवाद वाढवणं आणि कायदा व सुव्यवस्थेच्या वेळेला त्या सर्व गोष्टींची उपलब्धता ही शांतता व सुव्यवस्थेसाठी राखणं आणि पोलीस जनता संबंध सौहार्दपूर्ण आणि तो सलोखा वाढवण्याची ही एक व्यापक संकल्पना सरांनी सुरुवात केलेली आहे. आजच्या रोजगार मेळाव्याच्या प्रसंगी जवळपास 350 ते 400 युवकांनी इथे रजिस्ट्रेशन केलेलं आहे.
Capital Protection Force Private Limited ही हैदराबादची प्रोटेक्शन देणारी कंपनी आहे. त्यांची सर्व इथे टीम आलेली आहे, त्यांचं रजिस्ट्रेशन होत आहे. यानंतर जवळपास 3 महिन्याचं जे सिलेक्शन होतील युवक, त्यांचं 3 महिन्याचं प्रशिक्षण हे हैदराबादला आयोजित केलेलं आहे आणि त्यानंतर त्यांना महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये मीन्स मुंबई, पुणे आणि नागपूर येथे नोकरी दिली जाईल असं कंपनीकडून समजतं. तर ह्या मागचा जो अत्यंत महत्त्वाचा व्यापक उद्देश हाच आहे की सरांची पोलीस खात्या व्यतिरिक्त जाऊन ही माणुसकी जपण्याचा आणि सर्वसामान्य युवकांसाठी जो सरांनी उपक्रम राबवलेला आहे तो अत्यंत खूप व्यापक आहे. येणाऱ्या रविवारीसुद्धा 23 तारखेला यवतमाळ येथे पळसवाडी आमचं पोलीस ग्राउंड आहे, तिथे जवळपास 10 कंपन्या येत असून वेगवेगळ्या स्तरातल्या, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या, तिथेसुद्धा युवकांनी 23 तारखेला त्या मेळाव्यासाठी उपस्थित राहावं असं मी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. आणि SP सरांनी जी संकल्पना राबवलेली आहे ऑपरेशन प्रस्थान, ही अत्यंत व्यापक आणि पोलीस आणि जनता संबंध वृद्धिंगत होण्याच्या अनुषंगाने या व्यापक दृष्टिकोनातून हे अभियान राबवलं जात आहे असे इथे म्हणावंसं वाटतं. Thank you.